रायगड ब्रेकिंग, भरत गोगावले महिला अत्याचारावरती काय बोललेत पाहूयात. बाहेरच्या देशात ऑन द स्पॉट जय महाराष्ट्र केला जातो तसा कायदा आणावा लागेल. वाढत्या महिला अत्याचार प्रकरणी मंत्री भरत गोगावले यांची प्रतिक्रिया. बदलापूरमधील घटनेनंतर नराधम सुधारतील असं वाटलं होतं, पण सुधारणा झाली नाही, उलट वाढत चालली. आता कोणता कायदा करावा लागेल? बदलापूर एन्काउंटर नंतर देखील सात ते आठ घटना घडल्या. रोहा शहरात घडलेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध. अत्याचार करणाऱ्या नराधमाला जास्त दिवस ठेवणं योग्य नाही.
आता police, C I D, S I T हे त्यांच्या चौकशा चालू आहेत. त्याच्यावरती आपल्याला पूर्ण कल्पना नसल्यामुळे काय बोलणं उचित ठरणार नाही. परंतु <clears throat> ज्या संतोष देशमुखांवरती जे निघृणपणे जी त्यांची हत्या झालेली आहे, त्यांच्या कुटुंबियांना जो न्याय पाहिजे तो मिळाला पाहिजे. या मताशी संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि त्याच धर्तीवरती तपासणी सुरू आहे. आठ जणांना कालच मोक्का लावण्यात आलेला आहे. अजून काही त्याच्यामधले जे काही प्यादे आहेत त्याचा शोध चालू आहे आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना निश्चित न्याय दिला जाईल.
सर, आपण याच्यात
नाही, धनंजय देशमुख यांच्यावर आरोप.
ते योग्य आहे, त्याबद्दल काय चुकीचं असं मला वाटत नाही आहे. <clears throat> कारण बदलापूरची जी घटना घडली त्यानंतर आम्हाला वाटलं की काही नराधम सुधारतील, परंतु सुधारणा काय त्यांच्यात दिसून येत नाही, उलट वाढत चालले, हे बरोबर आहे. आता आम्हाला कुठला कायदा करावा लागतोय तो पण विचार करावा लागेल की जे काय बाहेरच्या देशामध्ये ऑन द स्पॉट जो काय त्यांचा जय महाराष्ट्र केला जातो तसा एखादा कायदा आणावा काय, हा आता आम्हाला विचार करावा लागेल. कारण आपण पाहिलं बदलापूरचा एवढा मोठा उद्रेक झाला, त्याला जा एन्काउंटर झाला, सगळं झालं आणि एवढ्या गोष्टी घडत असताना पण परत जवळजवळ सात ते आठ प्रकरणं अशा प्रकारे झालेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये रोह्यामध्ये जो प्रकार झाला, मी परवा दोन दिवसापूर्वी जाऊन भेट देऊन आलो, ते निंदनीय प्रकार, अत्यंत नि-, अकरा वर्षाच्या मुलीवरती त्या नराधमाने जो अत्याचार केलेला आहे त्याला माफी तर नाहीच आहे, परंतु त्यांना जास्त दिवस पण ठेवणं योग्य दिसत नाही असं आम्हाला वाटतं.
सर, जिजाऊ पाचा.